शेट नमस्ते नमस्ते कितने गाय लाए आज सात गाय लाई थी काकी खरीदी होती अपनी सब काकी गुजरात की खरीदी होती और अपने पास व्यवहार कैसा होता है गायों का एक नंबर रहता एक नंबर चौबीस घंटे अपनी यहाँ पर दावन होती है कस्टमर कभी भी आया कभी भी आया से माल मिलता है बराबर तो ये गाय की कीमत क्या बोली आपने बोलणे का असे हजार और देणे बोलणे का होताय असे हजार जब कस्टमर आता व्यवहार मी कम आराम से हो जाता क्वालिटी पाहू शकता मित्रांनो क्वालिटी एक नंबर आहे पाहू शकता आपण एकदम ओरिजनल गिरियन शांत काय मित्रांनो सांगायला किमती असतं मित्रांनो व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाते या ठिकाणी प्रॉपर धुळे कृषी उत्पन्न बाजारमध्ये दावण बांधलेली असते आपल्या चॅनलच्या माध्यमातून बरेच कस्टमर या ठिकाणी मित्रांनो दातो मी घेठे पुरी दातो मी पुरी आहे बराबर और एक मिल्क में दोनों टाइम का दोनों में इसमें है ना 4.5 4 लीटर तो 4.5 4 दे।, दे रहे अभी ये दातो में पूरी भिजा ली मित्रों को पहुंच सकता है ठिकाने पॉजिटिव भी चांगली है भी पहुंच सकता अपन ये भी बच्चे वाली है भी ये तो जवान है अभी हा? जवान अभी का किंमत होंगे दातो मी चार दात मित्रांनो क्वालिटी पाहू शकता अतिशय क्वालिटी चांगली आणि प्युअर गिर काय मित्रांनो एकदम शांत हे पाहू शकता तुम्ही जर तुम्हाला खरेदीसाठी आहे सर तुम्ही कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा नंबर टाकलेला असतो धुळी कृषी बाजारमध्ये यांची दावन असते मित्रांनो हे वाली

मिल्क में दोनों टाइम का ये पाँच पाँच आराम से देंगी आरा दांतों में कैसे होंगे चार दांतों में और कितने जापे में भी दूसरे जापे में भी ये वाली इसका तों ये वाली क्या कीमत इसकी है किती दिनले गे अभिन आठ दस दिनले गे दिन बरोबर किंमत कि बोल अभि इसकी पच्सी हजार पंच्याशी हजार बरं फायनल कम जाता तुम्ही पाच दहा हजार रुपये कम होतात एक पाहू शकतो मित्रांनो क्वालिटी वगैरे चांगली ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी तुम्ही कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा अतिशय क्वालिटी काय मित्रांनो पाहू शकतो आणि किमती पण रिजनेबल आहेत प्रत्येक शेतकरीला पुरवडेल असे किमती आणलेले आहेत मित्रांनो दोन्ही टाइम का मिळते से देंगे सेड हे दस लिटर आराम से पाच पाच देंगे दोन्ही टाइम का दातो मी पुरी हे चार, दा। चार दात खाली हे जवान आहे हे वाली ये बच्चे वाली है। बच्चे वाली आहे कितना दिन उसको? इसको दिन उसको तीन दिन वा छे छे चालू दोन्ही टाइम का बारा त्या ऑफर आहे नाईन्टी फाईव्ह मित्रांनो पंच्याण्णव हजार रुपये किंमत हे व्यवहार मला हे पण कमी जास्त करणार आहेत जातो मी एड जातो मी पुरी किती दा पेमे आहे दुसरा दुसरा दा पेमे बी आहे बरोबर तर मित्रांनो आपल्याला त्यांच्या गाईच्या किमती वगैरे सांगितलं आहे तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा खरेदी करण्याचा प्रयत्न करा आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो तुम्ही पाहू शकता क्वालिटी वगैरे एक नंबर आहे आणि रिजनेबल किमती मित्रांनो या ठिकाणी आपल्याला साठ पासष्ट नव्वद अशा अंशी ज्या गाई भेटणार आपल्याला तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून आपण खरेदी करण्याचा प्रयत्न करा पाहू शकता आपण क्वालिटी वगैरे अतिशय चांगल्या क्वालिटीच्या गाई आहेत पाहू शकता पुढून वगैरे एकदा मोरीनं वीर मित्रांनो माता वगैरे पाहू शकता तुम्ही जर तुम्हाला खरेदीसाठी करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून या ठिकाणी खरेदी करा तर सेट आपला नामवर मोबाईल नंबर बोलो सेवन फोर डबल नाईन फोर फाईव्ह नाईन एट सेवन फाईव्ह बरोबर तर शेतकरी मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे तसं आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असतो ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा खरेदी करण्याचा प्रयत्न करा